नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. गव्हर्नमेंट फॉर्मेशनमध्ये या इलेक्शनच्या या माहोलमध्ये आपण मार्केटचा माहोल कसं आहे या आठवड्यासाठी ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया देवाचं नाव घेऊन. कारण का व्होलॅटिलिटी इंडेक्स बघा कसा झाला आहे, फिअर फॅक्टर मार्केटचा बघा. कारण काय म्हणतोय, हा व्होलॅटिलिटी इंडेक्स मेपर्यंत कसा होता बघा, आणि त्याच्यानंतर हा किती वाढला, टेनपासून direct twenty four, twenty to twenty four म्हणजे जवळपास काय याला म्हणतात फिअर इंडेक्स. ठीक आहे, मार्केटमध्ये अस्थिरता किती झाली आहे ह्याच्यावरून समजते. आता इथपर्यंत कधी होतं बघा, चोवीसपर्यंत, हा दोन हजार किती बावीस एक मार्च म्हणजे जवळपास दोन हजार बावीसपर्यंत जवळपास काय आपण म्हणू शकतो एक दोन वर्षापूर्वी इथपर्यंत आपल्याला तो एक व्होलॅटिलिटी बघायला मिळत होती. पण आत्ता करंटमध्ये हा जो फिअर फॅक्टर वाढला आहे याच्यामुळे जवळपास मार्केटचे काय एक थोडक्यात काय प्रीमियम्स ऑप्शनचे इन्क्रीज झाले. तुम्ही बघू शकाल ऑपरेटिंग ऑप्शनच्या प्रीमियम्समध्ये किती फरक तुम्हाला बघायला मिळतोय. याच्या पाठचं कारण आहे हे. आहे असं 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 कधी झालं होतं कोरोनाच्या टायमिंगमध्ये असा विषय झाला होता, तोच विषय आत्ता होता. याच्या पाठचं का का मार्केट फिअर फॅक्टरमध्ये इलेक्शन रिझल्ट्स. ठीक आहे, आता सरळ सांगायचं असेल, आता करंटची जी आपली गव्हर्नमेंट आहे ती गव्हर्नमेंट आणि आता समजा आत्ता करंटमध्ये जे इलेक्शन रिझल्ट येतील त्याच्यामध्ये जर मार्केटच्या फेवरमधली गव्हर्नमेंट राहिली नाही तर डेफिनेटली मार्केट एक रिॲक्शन तुम्हाला देणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्या फे जवळपास फेवरमध्ये राहिलं तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला एक पॉझिटिव्ह रिॲक्शन देऊ शकतो आणि फेवरमध्ये राहिली नाही तर निगेटिव्ह. मग कुठल्या दिशेने तरी रिॲक्शन आपल्याला बघायला मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. सो विक्सबद्दल आपण जास्त बोलत नाही आहोत आता करंटमध्ये, पण आता थेट जाऊया बँक निफ्टीवरती. ठीक आहे, आता बँक निफ्टीचा जर विचार करतोय, बँक निफ्टी हा असा इंडेक्स आहे आपला, एक बँकिंग स्टॉक्सचा आपला इंडेक्स आहे. ठीक आहे, बँक निफ्टीची वीकली टाइम एक जवळपास टाइम फ्रेमवरतीची कॅन्डल बघा, ही कशी झाली आहे, इनडिसिजन झाली आहे. काय झालेली आहे, इनडिसिजन, हे लक्षात असू द्या. ऑप्शनच्या प्रीमियम्स वाढलेले आहेत, त्यामुळे ट्रेड करताना नवीन माणसांनी एंटर करू नये सध्या तरी, असं माझं मत आहे. सध्या तरी जे म्हणतात ना ऑप्शन कुठून तरी एक पैसे घेऊन आपले मॅनेज करून पैसे घेऊन येत अस येत असतील, मी अजिबात सध्या तरी आठवडाभर ट्रेड करू नका. जसं थोडंफार शांत होऊन देत वातावरण, मग तुम्ही एंटर करू शकता, असं माझं मत आहे. ओके, त्याचबरोबर आता इनडिसिजन जर झाली झाली असेल ही कॅन्डल, तुम्ही मला सांगा जर या कॅन्डलचा एक पॉझिटिव्हमध्ये आपल्याला रिझल्ट भेटला, हाय तुटला तर काय बघायला मिळू शकतो? ह्या हाय थोडक्यात बघा, इथून मार्केटवर गेलं, खाली जे आलं, हा पहिला एक सपोर्ट घेतला इथे, त्याच्यानंतर हा दुसरा सपोर्ट घेतला एस टू, आणि परत मार्केट जातं इथे आणि ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेते. आधीचा जो ऑल टाईम आहे तो कितीचा आहे, पन्नास हजारचा. मग तुम्ही मला सांगा जर हाय तुटला तर मुवमेंट किती बघायला मिळू शकते? पन्नास हजारचा एक हाय तोडून एक पॉझिटिव्ह न्यूजमध्ये जर मार्केट आलं किंवा पॉझिटिव्ह गव्हर्नमेंट जर फॉर्म झाली मार्केटच्या दृष्टिकोनातून, तर तुम्ही विचार करा मार्केट पन्नास हजारावरून थेट तुम्हाला एकावन्न हजार बावन्न हजार आरामात बघायला मिळू शकतं. कारण थोडक्यात काय, एक चांगली मुवमेंट, कारण जर त्याच्याबरोबरची एक चांगली पॉझिटिव्ह गव्हर्नमेंट फॉर्म झाली तर ती ग्रोथचा विचार करते, लक्षात घ्या. पण मार्केटच्या फेवरमधली गव्हर्नमेंट थांबली नाही तर डेफिनेटली आपल्याला थोडाफार इकॉनॉमीला एक डेफिनेटली एक थोडाफार का असं नाही सेटबॅक भेटेल. आणि तो एक फिअर इंडेक्स आहे, तो एक फिअर फॅक्टर आहे, ठीक आहे. ग्रोथचा एक फिअर फॅक्टर आहे आणि तो फिअर फॅक्टर डेफिनेटली मार्केटला तो हे होणार आहे, आपण म्हणू शकतो अफेक्ट होऊ शकतो जर मार्केटच्या एक नापस नापसंतीची किंवा म्हणू शकतो एक विरोधात किंवा अपोजिट गव्हर्नमेंट फॉर्म झाली तर. हा टोटलचा त्याच्यातला एक विषय आहे, हे लक्षात असू द्या. आता सारखं सारखं त्या गोष्टी मी सांगत बसणार आहे, तुम्ही गोष्ट समजून घ्या. ओके, विकलीवरून थेट आपण जाऊया डेली टाईम फ्रेमवरती. डेलीवरती आल्यानंतर आपल्याला क्लिअर कट बघायला मिळतं. मी नेहमी म्हणतो मार्केट आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, मी नेहमी म्हणतो मार्केट आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही मला सांगा, हा एक लो बनला पण ह्या लोच्या वरती हा लो आहे, मग जवळपास काय म्हणतायत, हायर लोज बनतात, हे लक्षात घ्या. आणि उद्या काय होईल आपलं आणि कशी गव्हर्नमेंट होईल, कोणती गव्हर्नमेंट फॉर्म होईल, हे जवळपास सर्वांना साठ सत्तर टक्के माहिती आहे गव्हर्नमेंट कोणाची फॉर्म होणार आहे आणि ते मार्केटसाठी प्रॉफिटेबल आहे का? डेफिनेटली येस, आहेच. मग मार्केट त्याच्यासाठी गिअरअप होत आहे का? डेफिनेटली. आणि जर गिअरअप होत असेल तर एकोणपन्नास हजारच्या वरती जर होल्ड केला तर डेफिनेटली पन्नास हजारचं टार्गेट तुम्हाला बरोबर बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. जवळपास काय एक अशी ट्रेंड लाईन काढा, एक अशी ट्रेंड लाईन काढला काढा, जर ह्या ट्रेंड लाईनच्या वरती होल्ड करून जात असेल तर डेफिनेटली तुम्हाला एकोणचाळीस हजारच्या वरती जर टिकलं तर एकोणचाळीस जवळपास पन्नास हजारपर्यंत तरी तुम्हाला मुवमेंट आरामात बघायला मिळू शकते, चांगली दणकट ग्रेट, ही लक्षात असू द्या. म्हणजे न्यू ऑल टाईम हाय आरामात बघायला मिळू शकतो निफ्टी बँकमध्ये, हे लक्षात घ्या, ठीक आहे. पण जर जवळपास मार्केटचा एक फेवरमध्ये नसेल डिसिजन किंवा काय विषय असेल तर लक्षात घ्या, ही जी रेंज आहे अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत सेल करायचं नाही, हे वाक्य तुम्ही लिहून ठेवा. अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या खाली जोपर्यंत निफ्टी बँक टिकत नाही तोपर्यंत सेलिंगचा विषयच सोडून द्या, हे लक्षात घ्या. पण एकोणपन्नास हजारच्या वरती टिकलं तर लगेच बाय करू शकतो का? डेफिनेटली येस, लगेच बाय करू शकता. त्याच्यावरती चांगली पॉझिटिव्ह ग्रीन कॅन्डल होऊ देत, बनली टिकली तर बिंदास बाय करा, ती बनली टिकली तर बिंदास्त बाय करा, हे लक्षात असू द्या. किंवा ह्या आठवड्यासाठी जर एकोणचाळीस पाचशेच्या वरती होल्ड करत असेल पन्नास हजारचा टार्गेट हमखास आहे, हे लक्षात घ्या. हे माझी गोष्ट लिहून ठेवा. पण ह्या दोन कॅन्डल आहेत, कोणत्या दोन कॅन्डल आहेत? ही एक कॅन्डल आणि ही एक कॅन्डल. आता या कॅन्डलला थोडाफार आपण झूम करूया, हे बघा भेटलं का कोणत्या, ही एक कॅन्डल आणि ही एक कॅन्डल. आता या तीन कॅन्डलमध्ये पूर्ण आठवड्याचा विषय, या तीन कॅन्डलमध्ये जर मार्केट राहिलं ना तर हे आपल्याला साईडवेज विकलीसाठी राहू शकतं. पण या तीन कॅन्डलच्या ज्या दिशेने बाहेर पडेल, ठीक आहे, त्या दिशेने आपल्याला एक चांगली मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, एक एक जवळपास बिग मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, हे लक्षात असू द्या. समजले का निफ्टी बँकचे अनालिसिस आणि सिम्पल स्ट्रॅटेजी सेटअप, सिम्पल, त्याच्यामध्ये काही मित्रांनो मी ॲड एक्स्ट्रा केलेलं नाही आहे, ठीक आहे. सिम्पल स्ट्रॅटजी, सिम्पल सेटअप.
किंवा जर तुम्ही आता तुम्ही मला सर एक काही सेटअप देऊन जा, काही स्ट्रॅटेजी घेऊन जा की आपण थोडंफार वापरू शकतो. ठीक आहे, सिम्पल ऑप्शन बाईंगची स्ट्रॅटेजी देऊन ठेवतो. सिम्पल ऑप्शन बाईंगची मी काय म्हणतो देऊन ठेवतो, स्ट्रॅटेजी देऊन ठेवतो तुम्हाला सर्वांना. काय करा, आता मार्केटमध्ये कुठल्या तरी दिशेने एका आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. मग एक काम करा, आता करंट मार्केट कितीला ॲट the मनीला एकोणचाळीस हजारच्या आसपास आहे. ठीक आहे, मग एक काम करा, एकोणचाळीस हजाराचा कॉल आणि एकोणचाळीस हजाराचा पुट, पी आणि सी, ठीक आहे, दोन्ही बाय करून ठेवा, काय फरक पडतोय बघा करून. एक सिम्पल स्ट्रॅटेजी ऑप्शन ऑप्शन्समधली सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, दोन्ही बाय करून ठेवा. किंवा जर त्याच्या याच्यामध्ये जर तुम्हाला ते प्राईस रेंज, कारण मी म्हटलं असंच आत्ताच ऑप्शन प्रीमियम्स इन्क्रीज झाले आहेत, ठीक आहे, त्यामुळे काय होणार आहे तुम्हाला थोडंफार आपण म्हणू शकतो एक कमी किमतीत जर जायचं असेल, कमी प्रीमियम, तर काय करा, आउट ऑफ the मनी, काय करा, आउट ऑफ the मनीचा सी आणि आउट ऑफ the मनीचा पी, दोन्ही एकदम बाय करून टाका. ज्या दिशेने मुवमेंट त्या दिशेने तुमची चंगी, किंवा त्या दिशेने तुम्हाला प्रॉफिट, हे लक्षात असू दे. आणि तुम्ही म्हणाल सर एका बाजूने लॉस असणारच आहे, जर एका बाजूने लॉस असेल तर काय विषय होईल, लॉस किती होतो, समजा तुम्ही क आउट ऑफ the मनी घेताय, जर लॉस जेवढा पैसा तुम्ही घेता, समजा पाच हजाराचा तो ऑप्शन असेल तर पाच हजाराचा लॉस होईल, पण ऑप्शनला प्रॉफिट जे असतं हे अनलिमिटेड असतं, शंभरचं ऑप्शन हजारापर्यंत जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. आणि इथे अनएक्सपेक्टेड मुवमेंटचा विषय आहे, कारण काय विक्स वाढलाय, मार्केट तो माहोल बनवतोय, मग थोडक्यात काय एक जवळपास आपल्याला एक काय म्हणू शकतो आपल्या देशाचे इलेक्शन्स आहेत आणि त्याच्यावरती मार्केट तुम्हाला रिएक्ट करू शकतो पाचशे हजार पॉईंट, हे लक्षात घ्या. पाचशे सहाशे पण नाही, हजार पंधराशे पण ज्या अर्थी विक्स वाढलाय तुम्हाला देऊच शकते मुवमेंट. समजलं मला की काय सांगायचं आहे? या दोन स्ट्रॅटेजी तुम्ही लक्षात घ्या कसा काय वापरू शकतात त्या. ओके, त्याचबरोबर आपण थेट जाऊया कुठे, निफ्टी बँक निफ्टीनंतर फायनान्स सेक्टरकडे आपण जाणार आहोत. ठीक आहे, फायनान्स सेक्टर आलेलं आहे. आता फायनान्सचा विचार केला तर इथे सुद्धा सेम विषय टोटल. काय बघा की मार्केट जे आहे आता करंटमध्ये, जस्ट अ सेकंड, ओके आपण सगळं रिमूव्ह करूया इथून. ठीक आहे, ओके. आता फायनान्शियल सर्व्हिसेस, फायनान्शियल सर्व्हिसेसचा विचार केला तर मार्केट एकवीस आठशे ते डेफिनेटली एकवीस सातशे. आता मी विकलीवरती जात नाही, इथेच तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आता जर झूम आउट केला तर तुम्हाला समजेल फायनान्शियल सर्व्हिसेससुद्धा निफ्टी बँकसारखेच चाललं. जर तुम्ही zoom out Nifty Nifty bank केला तर एक चांगला हायर हायज आणि हायर लोज घेऊन मार्केट वर्षाशन चाललं आहे. वरी स्टेडीवरती जे आहे एक रिजेक्शन झोन आपली स्टेडी आहे, ते कोणती आता पकडू शकतो, बावीस हजार.
बरोबर, एक चांगली रिजेक्शन झोन. ओके, सो जर चांगल्या फेवरमध्ये मार्केट असेल तर आपण बाईंगची रेंज कुठे, ह्या आठवड्याचा जर विचार केला तर रेंजेस काढायचे असतील एकवीस आठशे म्हणजे जवळपास एकवीस हजार आठशे किंवा आपण पकडू शकतो एकवीस हजार नऊशे, याच्यावरती कुठेतरी निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस टिकली तर बिंदास तुम्ही बावीस हजाराचं पहिलं टार्गेट घ्या आणि त्याच्यावरती टिकली तर डेफिनेटली अजून वरची मोमेंटम तुम्हाला चांगली बघायला ग्रेट बघायला मिळू शकते. परंतु जर थोडाफार मार्केट विरुद्ध दिशेने निघालं, जोपर्यंत हा लो तुटत नाही आहे, जवळपास कोणता एकवीस पाचशेच्या खाली जोपर्यंत टिकत नाही आहे तोपर्यंत तुम्ही सेल करायचा विचार करू नका, त्याच्या खालीच सेल करायचा विचार घ्या. आणि इथं सुद्धा तोच तीन कॅन्डल सेटअप जो ह्यासाठी आठवड्यात मी म्हटलं तो तीन कॅन्डल सेटअप कुठं जसा बँक निफ्टीमध्ये म्हटलं आहे, थोडाफार तुम्हाला एक काय म्हणू शकतो, तुम्ही सर्वांना जर सेफमध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर एक दोन तीन या तीन कॅन्डल्स आहेत, या तीन कॅन्डलचा हाय आणि जवळपास लो पकडा, म्हणजे जवळपास जी मोठी कॅन्डल आहे तिचा हाय पकडा, जी खालची कॅन्डल आहे छोटी जे जे सगळ्यात जास्त लो बनवलं आहे त्या कॅन्डलचा लो पकडा. ज्या दिशेने ब्रेकआउट त्या दिशेने मजा मारा, म्हणजे त्या दिशेने ब्रेकआउट त्या दिशेने टार्गेट घ्या, हे लक्षात असू दे. समजते का सिम्पल स्ट्रॅटेजी निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेससाठी? ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जाऊया ते म्हणजे कुठे, आपली लाडकी निफ्टी. ओके, आता निफ्टीचा जर विचार केला, ओके, निफ्टीमध्ये काय झालं आहे बघा, निफ्टीमध्ये सुद्धा तोच आहे, एक चांगली पॉज बघायला मिळते. काय बघायला मिळते निफ्टीमध्ये, एक पॉज बघायला मिळते, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर आता जर आपल्याला इथे पॉज बघायला जर मिळत असेल, मार्केटमध्ये एक पॉज बघायला जर मिळत असेल, लक्षात घ्या मार्केटने आता तुम्हाला सर एवढी सेलिंग कशी आली, एवढी मुवमेंट नंतर ही प्रॉफिट बुकिंग एक्सपेक्टेड आहेच आपल्याला, आणि हा पॉज कॅन्डल झाली ही करंटमध्ये, ही पॉज कॅन्डल झाली आहे, ही लक्षात घ्या छोटीशी. जवळपास काय करू शकतो, या दोन कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करा, म्हणजे जर मार्केट जर बाईंगचा विषय म्हटलात बावीस हजार सातशेच्या वरती टिकत असेल तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. लक्षात घ्या बावीस सातशे बावीस आठशे रेंज बघा, बावीस हजार सातशेच्या वरती या आठवड्यात जर तुम्हाला एक चांगली होल्डिंग बघायला मिळत असेल, जवळपास काय एक चांगली पॉझिटिव्ह, निफ्टी पळणारच आहे, पॉझिटिव्ह मुवमेंट भेटली तर निफ्टी पळणारच आहे का? डेफिनेटली येस, निफ्टी पळणारच आहे. जर मार्केटमध्ये जर एक पॉझिटिव्ह गव्हर्नमेंटचा जर पॉझिटिव्ह न्यूजचा जर विषय आला, मार्केटच्या एक फेवरमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या, डेफिनेटली निफ्टी बँक आधी धावेल की निफ्टी आधी धावेल? निफ्टी पळेल ना, निफ्टी एक जवळपास पॉवरफुल इंडेक्स आहे, निफ्टी पळेल पळायला चालू करेल. सो बावीस सातशे रेंज लक्षात घ्या, लेवल लक्षात घ्या, बावीस सातशे बावीस आठशे शंभर पॉईंट लक्षात घ्या. हा शंभर पॉईंट एक लक्ष्मण रेखा आहे आपल्यासाठी. जर सोमवार ही पार झाली समजून जा तेवीस हजारचा लेवल पासून तेवीस शं तेवीस हजारच्या वरती तेवीस शंभरचे लेवल पार होऊन नवीन ऑल टाईम आहे तुम्हाला बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु असं झालं नाही थोडाफार तर मग बावीस चारशे ही रेंज लक्षात असू दे जवळपास, का थोडाफार निगेटिव्हिटीला असेल तर मार्केट परत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. बट जर करंट गव्हर्नमेंटच्या फॉर्ममध्ये जवळपास एक जर झालं तर लक्षात घ्या तुम्हाला एक नरेंद्र मोदी कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते.
म्हणजे मार्केटच्या फेवरमधली गव्हर्नमेंट, करंट गव्हर्नमेंट जर चालली तर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी काय कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते, पण विरुद्ध दिशेने मार्केट खाली आलं तर राहुल गांधी कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते. I am really sorry, but G reality आहे, म्हणजे थोडक्यात काय मार्केटचा फेवर आणि मार्केटचा फेवर नाही असं मला सांगण्याचा उद्देश त्या पाठचा तुम्ही समजून घ्या मला नक्की काय तुम्हाला सांगायचं. ओके, ही झाली आपली Nifty bank Nifty Nifty financial सर्व्हिसेससाठीचा एक simple setup, simple price action लेवलचा विषय, हे लक्षात असू दे. आता आपल्याला बघणं गरजेचं आहे, हाय तोडणं एक चांगली ही मोठी प्राय कॅन्डल बनते की भेटते, ज्या दिशेने ब्रेकआउट आहे त्या दिशेने ह्या कॅन्डल जर अशी बनली लाल कॅन्डल त्याला आपला आपला आपल्याला चांगले प्रॉफिट्स काढायचे आहेत. जर जवळपास अशी बनली कॅन्डल तर इथे आपल्याला प्रॉफिट्स काढायचे आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्या. समजलं आहे का सांगा? सिम्पल अनालिसिस, सिम्पल अनालिसिस समजलं असेल ना तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, इंट्राडे ट्रेडिंग स्ट्रॅटेजी उद्या संध्याकाळी व्हिडिओ येईल. या व्हिडिओच्या नंतर जवळपास उद्या संध्याकाळी सात वाजता ही जी आहे ही आज संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझ्या मते सर्व समजलं असेल तर like, comment, share, channel subscribe करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मेन कोर्सच्या आपला मार्केट मराठीचा चालू ॲडमिशन चालू आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक देऊन ठेवलं डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जॉईन व्हा आणि मार्केट मराठीला एक डेफिनेटली तुम्ही लाईक जास्तीत जास्त करून सपोर्ट करा. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.